नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C news आपले स्वागत आहे. पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या दृष्टिकोनातून आपण नवीन प्रश्नांची मालिका सुरुवात केलेली आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे मांगर. मांगर कुठे आहे? तर महाबळेश्वर, सातारा येथे आहे. दुसरा प्रश्न आहे, फळांचे गाव कोणते? महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव कोणते? तर फळांचे गाव म्हटलं की धुमाळवाडी लक्षात ठेवायचे. धुमाळवाडी पण सातारा येथे आहे, फलटणमध्ये सातारा जिल्ह्यात येते. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव कोणते? कवितांचे गाव म्हटलं की उभादांडा लक्षात ठेवा, वेंगुर्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्ये येते ते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव कोणते? महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव कोणते? हा प्रश्न भरपूर वेळेस पेपरला आलेला आहे, लक्षात ठेवा. याचं योग्य उत्तर आहे भिलार. भिलार सुद्धा महाबळेश्वर सातारा येथे आहे. महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव कोणते? याचं योग्य उत्तर आहे पारपोली. काय? पारपोली, सावंतवाडी, सिंधुदुर्ग येथे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव कोणते? महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव धसई हे आहे. धसई कुठे आहे जर असा प्रश्न विचारला किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे तर ठाणे जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले डिजिटल गाव कोणते? तर महाराष्ट्रातील पहिले डिजिटल गाव, डिजिटल लक्षात ठेवा, सध्या डिजिटल युग आहे त्याच्यामुळे डिजिटल वरती बऱ्यापैकी प्रश्न येतात. जसं की पुस्तकांचे गाव भरपूर वेळेस प्रश्न आलेला आहे. तर डिजिटल गाव कोणतं आहे? तर हरिसाल. हरिसाल हे डिजिटल महाराष्ट्रातील पहिले गाव आहे. पुढला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे पाचगाव. पुढला प्रश्न आहे, मध उत्पादन करणारे मराठवाड्यातील पहिले गाव कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे भंडारवाडी. कोणतं? भंडारवाडी. शेवटचा प्रश्न आहे, जागतिक चिमणी दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.